नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील. आपण बघताय रोखठोक. मित्रो, विज्ञानाने आविष्कार केलेल्या वेगवेगळ्या वस्तू आपण सातत्यानं वापरतो आहोत, परंतु हा वापर एका विशिष्ट मर्यादेपलीकडे जर झाला तर त्याचं ॲडिक्शन होते, ते व्यसन म्हणून आपल्याला लागते. आपण हा व्हिडिओ ज्या मोबाईलमध्ये बघत आहात तो मोबाईलसुद्धा अलीकडच्या काळामध्ये व्यसन म्हणून मोठ्या प्रमाणावर विकसित झालेला आहे. प्रामुख्याने घराघरामध्ये अशा तक्रारी यायला लागलेल्या आहेत की रविवार किंवा अन्य सुट्टीचा दिवस असेल आणि घरातले चार पाच सदस्य जर एकत्र हॉलमध्ये बसलेले आहेत तर चार पाच सदस्य प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये काहीतरी शोधत असतात. परस्परांशी चर्चा संपलेली आहे, संवाद संपलेले आहेत. त्याच्यामुळे अनेक लोक तक्रार करायला लागलेले आहेत की मोबाईल जणू काही एक आपला शत्रू या अर्थाने समोर आलेला आहे. आणि यात एक महत्त्वाचा वर्ग असतो तो पालकवर्ग. पालकांना विद्यार्थ्यांची चिंता अत्यंत मोठ्या प्रमाणावर लागून राहिलेली आहे आणि पालकांची एक तक्रार सातत्याने अशी दिसते आहे की टीनेजर विद्यार्थी असतील किंवा त्याच्या त्या वयोगटाच्या खालचे जरी विद्यार्थी असले तरी हे मोबाईलमध्ये इतके बिझी झालेले आहेत की सतत हे आठ आठ तास, सहा सहा तास सतत मोबाईलमध्ये असतात. रात्री एक एक दोन दोन वाजेपर्यंत माझा मुलगा मोबाईल बघतो आणि मग त्याच्यापासून जर मोबाईल काढण्याचा प्रयत्न केला तर तो चिडचिड करतो, अंगावर येतो, धावतो. अशा पद्धतीचे तक्रारी त्या वाढलेल्या आहेत. त्याच्यामुळे मानसोपचार तज्ज्ञांकडे या सगळ्या विद्यार्थ्यांचं नव्या पद्धतीने त्यांचं परीक्षण करायला, त्यांना दाखवायला पालकांची रीघ लागलेली आपल्याला दिसते. एखाद्या गोष्टींमध्ये आपण ज्या पद्धतीने स्विच ऑन होतो त्याच पद्धतीनं आपल्याला स्विच ऑफसुद्धा होता आलं पाहिजे, असंच आधुनिक विज्ञान सांगते. ह्या ज्या सगळ्या सुखसुविधेच्या आणि गरजेच्या गोष्टी आहेत त्या नेमक्या तुमच्यासाठी आहेत की तुम्ही त्याच्यासाठी आहा आहात याचा निर्णय तुम्हाला घेता आला पाहिजे. या दोघांमध्ये सीमारेषा अतिशय पुसट अशी सीमारेषा आहे. त्याच्यामुळे एका विशिष्ट काळात जर हे तुम्हाला कळलं की मोबाईल किंवा ह्या इतर ज्या काही वस्तू आहेत, हे गॅझेट आहेत, हे आपल्यासाठी आहेत, आपण त्यांच्यासाठी नाही. त्याच्यामुळे आपण सिनियर सिटीजन असा किंवा प्रौढ व्यक्ती असा, नोकरीवाले असा, नोकरदार असा, व्यावसायिक असा, इतके आपण सगळे मोबाईलचे ॲडिक्ट झालेले आहोत. त्या व्हॉट्सअप, फेसबुक, त्याच्यातला सोशल मीडिया, तुम्ही जर थोडेफार सक्रिय असाल तर अतिशय तुम्ही ॲडिक्ट झालेले आहात, हे एका बाजूला मान्य करायला पाहिजे. म्हणजे मोबाईल दहा मिनटंसुद्धा आपण स्वतःच्या हाताच्या बाजूला ठेवू शकत नाही. लगेच त्यात चेक करतो की काही आलेलं आहे काय, आपण जी एखादी पोस्ट टाकलेली आहे त्याला लाईक किती आहेत, त्याच्यावर कॉमेंट्स किती आहेत, अशा पद्धतीचं आपल्याला हुरहुर त्याची लागून असते. म्हणून काहीतरी अनेक लोकांनी त्याच्यावर मार्ग काढलेला आहे की रविवार सुट्टीच्या दिवशी संपूर्ण दिवसभर मोबाईल ते स्विच ऑफ करतात. त्याच्या मित्रपरिवाराला माहीत असते की रविवार असला त्याच्यामुळे हा सकाळपासून याचा मोबाईल स्विच ऑफ राहील.
अशी काही बंधनं जी आहेत, स्विच ऑफ होणं, स्विच ऑन होणं, हे काही जर आपण स्वीकारून जर पुढे गेलो तर मला वाटते निश्चित आपलं सगळ्यांचं त्याच्यापासून भलं होईल. विद्यार्थ्यांसाठी पालकांना ज्या पद्धतीची चिंता आहे ती चिंता याच पद्धतीची आहे की आजकाल सोशल मीडियावर, नेटवर, गुगलवर सगळं काही रेडीमेड भेटते. जे काही तुम्हाला ग गरजेचं असेल त्याची थोडीशी इन्क्वायरी केली तर ते तयार मटेरियल मिळते. आणि मानवी स्वभाव असा आहे की तयार मटेरियल मिळालं तर बुद्धीला चालना मिळत नाही. आणि एकदा तयार सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर तयार मिळायला लागली तर एक काळ असा येतो की तुमच्या मनामध्ये प्रश्नच निर्माण होणं बंद होतात. हा धोका मोठ्या प्रमाणावर आहे. या संदर्भात अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या युवा आघाडीचे राज्य संघटक पंकज वंजारे यांनी अतिशय उत्तम पद्धतीनं, वैज्ञानिक पद्धतीनं हा विषय समजून सांगितलेला आहे. ते काय म्हणतात हे आधी आपण ऐकूया.
आपण सर्व जाणता की लॉकडाऊन झालं. लॉकडाऊन नंतर सगळं जे शिक्षण होतं ते ऑनलाईन झालं. ऑनलाईन झालं असल्यामुळे ते क्लासेस सगळे टॅबवर आणि मोबाईलवर सगळे विद्यार्थी करत होते. त्यातनं हळूहळू मग जे काही क्लास होता तो क्लास संपल्यानंतर हळूच करून मग कार्टूनकडे वळणं, यूट्यूब चॅनलवर कडे वळणं आणि मग हळूहळू ॲडिक्शन वाढत गेलं, असं पालकांचं म्हणणं आहे विद्यार्थ्यांच्या बाबतीत. आणि दुसरं म्हणणं असं आहे पालकांचं की आमच्या आईबाबांचं सुद्धा मोबाईल पाहणं वाढलेलं आहे. ही खरी गोष्ट आहे. खरं तर मोबाईलला तुम्ही विरोध करू शकत नाही, कारण मोबाईल अख्खं जग चालवण्याची ताकद सध्या ठेवत आहे. त्यातून सगळी माहिती तुम्हाला मिळते आहे. म्हणजे सकाळी उठण्यासाठी अलाराम तुम्ही तिथेच लावता आणि सायंकाळी मोबाईल पाहत पाहतच झोपत असता. खरं तर पाच मिनिटामध्ये मोबाईल किती वापरायचा कसं नाही हे बोलण्यासाठी कमी वेळ आहे, पण तो विद्यार्थ्यांच्या बाबतीत जर विचार केला तर मोबाईल हा विद्यार्थ्यांसाठी घातकच आहे. तुम्ही म्हणाल कसं? सध्या मोबाईल ज्या कामासाठी वापरल्या जात आहेत विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, पहिलं काम आहे ते तर कार्टून पाहतात, दुसरं यूट्यूब चॅनलवर असतात, तिसरं विद्यार्थी शिक्षणासाठी त्याचा उपयोग करत असतात, काही माहिती घेणे, मोठ्या प्रमाणात माहिती घेणे. समजा तुम्ही असं बोललात की नाही आमचे आमचे विद्या आमचे पालक आमचे पाल्य आमचे विद्यार्थी हे सुरुवातीचे तुम्ही सांगितलेले दोन कारणांसाठी वापरत नाहीत, म्हणजे ते कार्टून पण पाहत नाही, यूट्यूब चॅनल पण पाहत नाही, ते अभ्यासासाठी वापर करत असतात, तेही घातकच आहे. एखादी माहिती घेणं ठीक आहे, परंतु सातत्यानं त्या मोबाईलवर जेव्हा ते डिपेंड होऊन जात असतात त्यावेळेस त्यांची क्रिएटिव्हिटी संपून जाते. क्रिएटिव्हिटी आयतं मिळालं की संपूनच जात असते. त्यामुळे माझ्या मा मला तरी खूप धोक्याचं वाटत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त सोर्स ठीक आहे, सोर्स मिळवणं मोबाईलच्या माध्यमातून ठीक आहे, पण तो सांगते तेच वापरायचं, यामुळे क्रिएटिव्हिटी संपत जात आहे. दुसरा महत्त्वाचा भाग असा आहे की जास्त मोबाईल वापरण्याचे साईड इफेक्ट दिसायला लागलेले आहेत. लहान मुलांना डोळ्याचे जळजळ होण्यापासून, डोकं दुखण्यापासून मानदुखी सुरू झालेली आहे. अभ्यासावरून त्यांचं लक्ष दूर दुसरीकडे जात आहे. काल परवाच मी दहावीच्या काही विद्यार्थ्यांना घेऊन बसलेलो होतो, त्यांची सरळ तक्रार होती त्यांच्या शिक्षकांना. त्यांनी माझ्याशी संपर्क केला की सर थोडं काउन्सिलिंग करा यांचं. ते म्हणत आहे की आम्ही अभ्यास करतोय, दहावीचं वर्ष आता सुरू झालं आमचं आणि आमचं लक्षच लागत नाही अभ्यासात, सातत्यानं मोबाईल आठवतं, कारण मोबाईल जे पाहतात तेच दाखवत असते, असं त्याची सिस्टीम आहे. त्यामुळे तुम्हाला आवडणारं, मेंदूला आनंदित करणारं जे काही व्हिडिओज तो ते तो दाखवतो आणि तेच पाहूशा वाटतात आणि मग आपल्याला चांगलं चांगलं नेहमी आवडते, त्रास देणारं आवडत नसते. आणि मोबाईलनं ही सवय तुम्हाला लावलेली आहे, म्हणून मोठे असो की छोटे असो मोबाईलच्या मागे लागलेले आहेत. त्यासाठी एक चांगला उपाय आपण करू शकतो. एक निर्धारित वेळ वेळ ठेवा, त्या वेळेपुरतंच तुम्ही त्याचा वापर करा आणि इतर वेळी त्याला ठेवून द्या. जमेपर्यंत व्हॉट्सअप, फेसबुक याच्यात दूर राहण्याचे प्रयत्न करा, जास्तीत जास्त मोबाईलच्या दूर राहण्याचे प्रयत्न करा, कारण दिवसेंदिवस नोमोफोबिया या आजाराचे पेशंट्स वाढताना दिसत आहेत. ते आज करताच की मोबाईलचा अनावश्यक वापर आपण सुरू केला. त्याचं कारण आणखी एक आहे, आपल्याला इतर छंद नाही आहेत, इतर आपल्याला कामं नाही आहेत, त्यामुळे छंद जोपासा, असे छंद जोपासा जे आपल्या मातीशी कनेक्ट आहेत आणि त्यासोबत मग विद्यार्थ्यांना आपल्या पाल्यांना सोबत घ्या, गोष्टी सांगा, मैदानी खेळ खेळा, त्यांच्याशी चर्चा करा, ऑप्शन मोबाईलला तयार करा, मोबाईल आपोआप दूर जाईल.
बंजारे यांनी मोबाईलच्या वापरासंदर्भात पालकांची जी चिंता आहे ती कशी योग्य आहे आणि पालकांनी आणि पाल्यांनी मिळून जर आपल्या बुद्धीला चालना देण्यासाठी पालकांनी पाल्यांना मैदानी खेळाकडे कसं वळवलं पाहिजे, मोबाईलपासून स्विच ऑफ स्वतःला कसं होता आलं पाहिजे हे अतिशय उत्तम पद्धतीनं समजून सांगितलं. मला वाटते या पद्धतीने आपण सर्वांनी जर पुढाकार घेऊन कुटुंबामधलं जर एक सुंदर वातावरण तयार करू शकलो, मोबाईलपासून काही काळ दूर राहू शकलो, तर मला वाटते आपल्या सगळ्यांच्या सामाजिक आरोग्यासाठी, व्यक्तिगत आरोग्यासाठी ते सुंदर राहील. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर रोखठोक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.